दिवाळीत फक्त हिंदूंकडूनच खरेदी करा असं विधान अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी केल्यानं ते पुन्हा एकदा चर्चेत आलेत. सध्या सगळीकडे दिवाळीची जोरदार तयारी सुरू आहे. दिवाळी म्हटलं की नवे कपडे खरेदी करणं, घरात नव्या वस्तू घेणं, रोषणाई करणं, फराळ बनवणं अशा अनेक गोष्टी होतात. अनेक जण दिवाळीसाठी मोठ्या प्रमाणावर खरेदी करताना दिसतात. दरम्यान अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी या दिवाळी खरेदीवरून केलेल्या आवाहनामुळे सर्वांचं लक्ष वेधलंय. त्यांनी दिवाळीत फक्त हिंदूंकडूनच खरेदी करा असं विधान केलंय. सोलापूरमध्ये झालेल्या हिंदू जन आक्रोश मोर्चात आमदार संग्राम जगताप यांनी हे भाष्य केलंय. दिवाळी निमित्तानं बाजारपेठ आहे, सर्वांना विनंती करतो, दिवाळीची खरेदी करताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातील नफा रिटर्न फक्त आणि फक्त हिंदू माणसांना झाला पाहिजे. अशा प्रकारची दिवाळी हिंदूंनी साजरी करावी असं आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय. तर त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. Bureau report, news today 24.
आता दीपावलीच्या निमित्तानं देखील इथं आता बाजारपेठ आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करन, जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल, एक लक्षात घ्या, ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच आला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी. नाही काय कोणतरी दारा पुरवतो, ते सांगाल असं काही नसतं, ते खोटं असतं.